आपण आहोत ठाणे जिल्ह्यातील मुरबाड बदलापूर या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघातील उमेदवार अ, महायुतीचे उमेदवार Kisan Kathore, जे राज्यात अ, पहिल्या पाच अ, जे सर्वाधिक मताधिक्य घेऊन जिंकून येणारे उमेदवार आहेत, त्या लिस्टमध्ये असणारे हे Kisan Kathore आहेत. त्यांनी आज इथे आपला मतदानाचा अधिकार बजावला आणि अ, नीतिमत्तेला आणि सत्याला, अ, धर्माला मत नको, मात्र कामाला मत द्या असं आव्हान इथं मतदारांना केलं आहे.
विठ्ठल सर.
शाई शाई लावली का शाई?
मॅडम, मॅडम.
वोट मत दाखवा. ओके.
हां हां हां. मी आज प्रथमच पहिलं मत दिलं ते विकासाला दिलं. गावातील विकासाची सुरुवात ज्या गावातून झाली त्या गावाला पहिले मानाचा मुजरा. विशेषतः मुरबाड मतदारसंघ हा विकासाने घडलेला आहे. जनतेला एकच आव्हान करेल का आजचं मत हे आपलं विकासाला द्यावं. कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता फक्त आणि फक्त विकासासाठीच आपण सगळ्यांनी मतदान करावं असं मी त्यांना आव्हान.